या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स, सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. रिझर्व्ह बँकेने बँकांमध्ये खातेदारांनी टाकलेल्या धनादेशासंदर्भात नवे परिपत्रक काढले आहे. त्यानुसार खातेदाराने बँकेत जमा केलेला धनादेश त्याच दिवशी क्लिअर होणार आहे. त्यामुळे खातेदारांना त्यांच्या खात्यात पैसे ठेवूनच आता समोरील व्यक्ती, संस्थांना धनादेश द्यावा लागणार आहे. बँकेत जमा केलेला धनादेश न वटल्यास भारतीय कायद्यानुसार दंड आणि कारावास होऊ शकतो, जो निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट्स ॲक्ट 1881चे कलम 138 अंतर्गत येतो. ही शिक्षा धनादेशाच्या रकमेच्या दुप्पट दंड, 2 वर्षांपर्यंत कारावास किंवा दोन्ही स्वरूपाची कारवाई होऊ शकते. चेक बाउन्स टाळण्यासाठी खात्यात पुरेशी रक्कम असणे आवश्यक आहे आणि दिलेली माहिती अचूक असणे महत्त्वाचे आहे. 15 दिवसांत पैसे न भरल्यास धनादेश देणाऱ्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. आता तर RBIच्या नव्या परिपत्रकानुसार जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँका, राष्ट्रीयकृत बँकांनीही कार्यवाही सुरू केली आहे. आता नागरी बँकांमध्ये देखील RBIच्या परिपत्रकानुसार 4 ऑक्टोबरपासून कार्यवाही सुरू होणार आहे. धनादेश ज्या तारखेचा त्या दिवशी न वटल्यास बँकेकडून किमान 500 रुपये दंड होऊ शकतो. आता या दंडातही वाढ होण्याची शक्यता आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an